तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय समनक जनता पार्टीकडून, समनकचा अर्थ काय आणि तुमचा अजेंडा काय पक्षाचा?
समनक म्हणजे सर्व समान, समानता. आणि या समनक जनता पार्टीकडून मी अधिकृत उमेदवार म्हणून आज अर्ज दाखल केला. परंतु त्यापूर्वी Jalna जिल्हा VJNT भटके विमुक्त OBC बहुजन समन्वय समितीचा मी अधिकृत उमेदवार आहे आणि या सर्वांच्या वतीनं आज मी उमेदवारी अर्ज दाखल केला. ज्या देशामध्ये हे संविधान सर्वोपरी आहे, पण हे सर्व संविधान धोक्यात आहे म्हणून मी संविधानाची प्रतिमा घेऊन या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये प्रवेश केला होता. या जिल्ह्यामध्ये मी त्या रावसाहेब दानवेंच्या विरोधात उमेदवारी लढतो. ज्या बळीराजाच्या भरोशावर ही समाजव्यवस्था आहे, त्या बळीराजाला तरी रडतात शेतकरी साले असं म्हणणाऱ्या शेतकऱ्यांचा उमेदवार म्हणून मी या रावसाहेब दानवेंच्या विरोधात उमेदवारी लढतोय. ज्या पोलिसांच्या भरोशावर, खाकीच्या भरोशावर या राज्यातील सुरक्षा समाजव्यवस्था टिकू नये, या पोलिसांचे प्रतिमा मलिन करण्याचं काम दानवेंनी 2021मध्ये केलं. केंद्रीय मंत्री असताना स्वतःच्या लेटर पॅडवर संविधानिक पदाचा गैरवापर करून 5 पोलीसवाले सस्पेंड करून पोलिसांची प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं. या पोलिसांचा आवाज बनून मी ही निवडणूक लढतोय. या जिल्ह्यामध्ये OBCच्या भरोशावर हे भाजप सत्तेमध्ये आलं. रावसाहेब दानवे 5 वेळा खासदार झाले. या OBCवर अन्याय होत असताना हे चूप आहे. ज्या धनगर समाजाच्या मतांच्या भरोशावर हे सत्तेमध्ये 25 वर्षापासून आहे, याच कलेक्टर ऑफिसमध्ये या धनगर समाजाचं आंदोलन झालं होतं. यांनी समाजाच्या विरोधात भूमिका घेतली. या जिल्ह्यातला प्रत्येक नेता धनगर समाजाच्या बाजूने बोलला, प्रशासनाच्या विरोध चुकीच्या भूमिकेच्या विरोधात बोलला, परंतु खासदार रावसाहेब दानवे आणि त्यांचे पुत्र हे दोघंही बोलले नाही. या सर्वांच्या विरोधात मी या ठिकाणी निवडणूक लढतोय. जे रावसाहेब दानवे या सर्व समाजाच्या विरोधात आहे, यांचं नेतृत्व म्हणून मी ही निवडणूक लढतोय.
पत्रकार परिषदेच्या वेळी ज्यांचा तुम्ही उल्लेख केला होता, ज्यांचा तुम्हाला पाठिंबा असं म्हणले होते, ते आता दुसऱ्या पक्षाच्या व्यासपीठावर दिसतात.
नाही, कोण कोणत्या व्यासपीठावर दिसतंय आज दिसतंय, मतदान करताना कोण कोणाला मतदान करतंय दिसत नाही. आणि मी खात्रीपूर्वक सांगतो की या जिल्ह्यातला प्रत्येक OBC बहुजन बांधव की ज्यांना असं वाटतंय की आमच्यावर कुठेतरी अन्याय होतोय आणि आमचा आवाज बनण्याचं काम दिपक बोराडे करतोय, तो प्रत्येक बांधव मला 100% मतदान करणार.
दीपक भाऊ, 2014मध्ये फडणवीस पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण देणार होते, मात्र आता निवडणुकीच्या काळामध्येच हायकोर्ट आणि तसंच सुप्रीम कोर्टाने देखील स्पष्ट नकार दिलेला आहे.
आता OBC कडून 3-4.
याकडे कसं बघता, कारण तुम्ही धनगर आरक्षणात चळवळीत सक्रिय आहात, कसं बघता
निश्चितपणे या महाराष्ट्रातला 2 नंबरचा समाज हा धनगर समाज आहे. 2 नंबरची मतं धनगरांची आहे आणि धनगरांच्याच मतावर भाजप सत्तेमध्ये आलं हे मी म्हणत नाही, तर देवेंद्र फडणवीसांपासून मोदीपर्यंत सर्व नेते म्हणतात. परंतु पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो देतो म्हणणारे फडणवीस यांनी या समाजाची घोर फसवणूक केली, या पक्षानं घोर फसवणूक केली आणि त्यांच्या या फसवणुकीच्या विरोधात समाजाचा आवाज बनून मी या ठिकाणी ही निवडणूक लढतोय.
तुम्ही सतत?
तुमच्या विरोधात धनगर समाजाचाच उमेदवार उभा केला आहे का जाणून बुजून उभा केला आहे का तो?
नाही, माझ्या विरोधात नाही आहे. मी चळवळीमध्ये काम करतोय आणि निश्चितपणे जे उमेदवार आहेत ते सुद्धा समाजाची भावना लक्षात घेऊन ते मला समर्थन करतील याची मला खात्री आहे.
दीपक भाऊ, तुमच्यावर एका उमेदवाराने असा देखील आरोप केला होता की रावसाहेब दानवे प्रणित तुम्ही निवडणूक लढता, अशा प्रकारचा आरोप त्यांनी केला होता.
आता ओबीसीमधून 3-4 लोक उभे केलेले आहेत.
ते पण ओबीसी कडनंच निवडणूक लढवतात.
आता रावसाहेब दानवेचं करणं कोण आहे? चोराच्या मनात चालणं. दीपक बोराडेचे आणि रावसाहेब दानवेचे काय संबंध आहे आता हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. मी आज माझ्या डोक्यावर पिवळा फेटा आहे, या पिवळ्याला झोपवण्याची भाषा रावसाहेब दानवेंनी केली. मी त्यावेळेस जाहीर या ठिकाणी वक्तव्य केलं होतं, त्याचा या उमेदवारानं काही निषेध केला नाही. याच्यावरून कळतंय कोण कोणाचा उमेदवार आहे आणि कोण कोणाच्या विरोधात आहे.
आता 3-4 जण ओबीसीमधून उभे राहिलेले आहेत, ते मताचं विभाजन होणार आणि दानवे साहेबाला याचा फायदा होणार नाही का?
असतात ना. नाही नाही, दानवे साहेबांना फायदा अजिबात फायदा होत नाही आणि मताचं विभाजनही होत नाही. काय आहे ना, खरं खोटं ही जनता ओळखते. तुमच्यापेक्षा माझ्यापेक्षा ज्याला समाज किंवा सामान्य माणूस ज्याला म्हणतो ना तो फार हुशार झालेला आहे. आणि आता या सामान्य माणसाला कळतंय की चांगलं काय वाईट काय, खरं कोण खोटं कोण. आणि दिपक बोराडे गेल्या 10 वर्षात जे काम करतात त्याचा फायदा आणि परिणाम यावेळेस दिसून येईल.
दीपक भाऊ आता रिंगणात उतरले आहात, मतदारांना काय आवाहन कराल, काय मुद्दे तुम्ही मतदाराचे सोडणार आहात मतदार?
निश्चितपणे मी सांगितलं की शेतकऱ्यापासून की ज्या बळीराजाच्या भरोश्यावर हे जग चालतंय ते रडतात साले म्हणणारे रावसाहेब दानवे, पोलिसांच्या प्रतिमा मलिन करणारे रावसाहेब दानवे, समाजात वाद निर्माण करणारे रावसाहेब दानवे यांच्या विरोधात बोलण्याचे मुद्दे भरपूर आहेत आणि येणाऱ्या काळात बोलू.
कशी लढत असणार आहे आता? कल्याण काळे एकीकडे आहेत तर दुसरीकडे दानवे आहेत आणि आता तर वंचितनं देखील उमेदवार दिला आहे आणि तुम्ही समनकून लढतायत.
निश्चितपणे मी ज्या समनक जनता पार्टीकडनं लढतोय, ज्या OBC VJNT भटके विमुक्त बहुजन समाजाच्या पाठिंब्यावर लढतोय, तर हा समाज 50-60% समाज ज्याच्या नेतृत्वात मी लढाई लढतोय, तर ही लढाई 100% रावसाहेब दानवे आणि आमच्यामध्येच होणार आहे, यात काही शंका नाही.
धन्यवाद.